नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सोयाबीनचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 17 सप्टेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आवक 243 क्विंटल, कमीत कमी दर 3250, सर्वसंद्र 4192, जास्तीत जास्त 4432 रुपये क्विंटल. बाजार समिती ओसा आवक 339 क्विंटल, कमीत कमी 3701, सर्वसंद्र 4309, जास्तीत जास्त 4401 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक 17 क्विंटल, कमीत कमी 3950, सर्वसंद्र 4150, जास्तीत जास्त 4325 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक 6684 क्विंटल, कमीत कमी 3865, सर्वसंद्र 4350, जास्तीत जास्त 4425 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.